नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला तर आज आपण मस्त असे फ्लावरचे पराठे बनवूया. तर अगदी झटपट आणि खूप टेस्टी असे हे पराठे बनतात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी गरम पाण्यामध्ये फ्लावर ठेवला होता मीठ टाकून आणि नंतर तो आता बारीक किसणीने मी किसून घेणार आहे. तर मस्त असा बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. तर यात जाडे फ्लावर ठेवायचा नाही, जाड पडला तर तो बाजूला काढायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी मस्त फ्लावर किसून घेतलेला आहे. तर इकडं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकून छान असा एक पिठाचा गोळा मऊसर मळून घ्यायचा आहे. तर पीठ खूप पातळ किंवा खूप घट्ट मळायचं नाही, मस्त असं मळायचं आहे, जसं आपण चपातीला लाटतो त्याप्रमाणे. तर छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे पराठे फाटत नाहीत. तर मस्त मी इथं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण त्याला थोडंसं तेल लावून छान पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. आता आपण हे छान झाकून अर्धा तास तरी याला छान भिजत ठेवायचं आहे, म्हणजे पराठे आपले फाटत नाहीत. तर मस्त मळून घेतलं आणि छान झाकून ठेवलं. इकडं हा फ्लावर किसलेला घेतलेला आहे, तो एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. नंतर यात आता आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर हिरवी मिरची टाकायची आहे, किसलेलं आलं टाकायचं आहे, किसलेला लसूण टाकायचा आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. नंतर यात धना पावडर टाकायची आहे, घरातला काळा मसाला टाकलेला आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, हळद टाकायची आहे, हिंग टाकायचं आहे. नंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाले आपण आपल्या आवडीनुसार टाकायचे आहे. जर कोणाला कमी तिखट लागत असेल तर त्याने कमी मसाले टाकायचे आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ आधीच टाकायचं नाही, जेव्हा आपल्याला पराठे बनवायचे त्यावेळेसच मीठ टाकायचं आहे, नाहीतर मिश्रणाला पाणी सुटतं. मग आता पराठे करायचे म्हणून मी मीठसुद्धा टाकून घेतलं आहे. मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा इथं आपलं पीठसुद्धा छान मऊसर भिजलेलं आहे. ते पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं आहे. तर पीठ जसं मळले जाईल त्याप्रमाणे आपले पराठे येतात. तर पीठ एकदम मऊ आणि छान मी मळून घेतलेलं आहे बघा. चला आता आपण पराठे लाटून घेऊया. तर पिठाचा एक उंडा घ्यायचा आहे छान. तर आता त्याची पारी करायची आहे. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळी करतो त्याप्रमाणेच हा पराठा लाटायचा आहे. तर इथं मस्त पारी करून घेतलेली आहे. त्यात आता मिश्रण भरून घ्यायचं आहे.
आता व्यवस्थित मिश्रण यात टाकून बंद करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने छान बंद करायचा आहे, म्हणजे पराठा फाटत नाही आणि छान बनतो. तर बघा अशा पद्धतीने मी पराठा लाटून घेत आहे. तर मस्त पिठात घोळून घ्यायचा आहे आणि जाडसर असा हा पराठा लाटायचा आहे. तर खूप पातळ लाटायचा नाही. तर बघा सहज हा पराठा बनवता येतो, अगदी कुठं फाटतसुद्धा नाही. फक्त मीठ आधी टाकून ठेवायचं नाही, नाहीतर मिश्रणाला पाणी सुटतं आणि पराठे फाटतात. तर बघा पराठा आपला लाटून झालेला आहे. इकडं मी तवा तापत ठेवलेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी इथं तेल लावलेलं आहे, तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. नंतर हा पराठा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर बघा मी मस्त दोन्ही बाजूनी पराठा छान शेकून घेतलेला आहे. आता त्याला तेल लावून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. तर पराठा भाजत आल्यावर तेल लावायचं आहे, म्हणजे पराठा एकदम खरपूस भाजले जातो आणि चवीला सुद्धा उत्तम लागतो. तर मस्त असा मी पराठा दोन्ही बाजूनी भाजून घेतला, दोन्ही बाजूनी तेल लावून घेतला आणि खरपूस असा हा पराठा तयार झालेला आहे. बघा किती सुरेख. आपण हे पराठे दह्याबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकतो, मुलांनासुद्धा टिफिनला देऊ शकतो. जर कोणाला फ्लावरची भाजी आवडत नसेल तर त्यांनी अशा प्रकारे प-, पराठे करून बघा, तर मस्त असे पराठे बनतात. नंतर मी इथं सगळे पराठे तयार करून घेतलेले आहे. तर बघा कसे माझे पराठे झालेले आहे. तर अगदी मऊ लुसलुशीत असे हे पराठे झालेले आहेत. किती छान. आपण हे दह्याबरोबर खाऊ शकतो, तर अगदी भन्नाट लागतात. चला तर तुम्हाला कसे वाटले हे पराठे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि तुम्हाला आजची ही फ्लावरच्या पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.